TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील सोनाई उद्योग समूहाच्या मालकीन आणि भाडळे पाटील परिवारातील ज्येष्ठ आणि आदर्श माता श्रीमती सोनाबाई निवृत्ती भाडळे पाटील यांचे वयाच्या 105व्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन शनिवार दिनांक 23/12/2023 रोजी झाले. आदर्श माता श्रीमती सोनाबाई निवृत्ती भाडळे पाटील यांच्या निधनाची बातमी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांना समजताच दिनांक 26/12/2023 रोजी भाडळे पाटील कुटुंबाला भेटून सांत्वन करण्यासाठी महाराज उरुळी देवाची येथे आले होते. भाडळे पाटील कुटुंबियांचे सांत्वनावेळी कुटुंबातील सर्व लहान थोरांशी महाराजांनी चर्चा केली आणि आपण आपल्या मातेचा खूप चांगल्या पद्धतीने सांभाळ केला आहे, हे मी माझ्या डोळ्याने या अगोदर अनेक वेळा आलो त्यावेळी पाहिले आहे. समाजाने या भाडळे पाटील कुटुंबियांचा आदर्श घ्यावा असे हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. या आदर्श मातेच्या संस्कारामुळे त्यांचे नातू श्री अमोल भाडळे पाटील, श्री रमेशप्पा भाडळे पाटील, पैलवान नितीन नाना भाडळे पाटील उरुळी देवाची परिसरात हॉटेल, वेअर हाऊस, मंगल कार्यालय तसेच उत्तम प्रकारे शेती व्यवसाय करत आहेत. या आदर्श मातेला एक मुलगा आणि 9 मुली असा मोठा परिवार असून या मातेचा मुलगा कैलासवासीय जयसिंग निवृत्ती भाडे पाटील हे उरुळी देवाची गावचे माजी उपसरपंच होते. आदर्श माता कैलासवासीय श्रीमती सोनाबाई निवृत्ती भाडे पाटील ह्या भाडळे पाटील परिवारातील सर्वात ज्येष्ठ होत्या. त्यांच्या निधनाने भाडळे पाटील परिवारातील सर्वात वयोवृद्ध व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेले आहे. आज भाडळे पाटील परिवाराचे सांत्वन करण्यासाठी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर उरुळी देवाची येथे आले असता त्यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य संतोष शेठ भाडळे पाटील, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, वडकीचे माजी सदस्य सुभाष गायकवाड, पैलवान संपत भाडळे पाटील, युवराज भाडळे पाटील, आतिश भाडळे पाटील, पोपट भाडळे पाटील, आबासाहेब शिंदे, हरिभक्त पारायण भूषण महाराज भाडळे, स्वप्नील कुंभार, पंढरीनाथ गायकवाड, पठारे दादा, बाबूशेठ बोरकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.